या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्व भूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर खूप सुंदर असे दिवस चालू आहेत आणि खूप छान असा महिना चालू आहे, चैत्र महिना. तर या चैत्र महिन्यामध्ये एकतीस तारखेपासून तीस तारखेपासून चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे आणि चैत्र नवरात्र तीस तारखेला सुरू झाली आणि तेव्हापासून कोणत्या घरामध्ये सेवा चालू आहेत, कोणत्या घरामध्ये कळस मांडलेला आहे, तर कोणत्या घरामध्ये अखंड दिवा लावला गेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक वेगळ्या वेगळ्या गोष्टी होत असतील आणि कोणाच्या घरामध्ये तर सेवाही चालू नाही आहे, दिवाही लावला नाही अखंड दिवा, आणि कोणाच्या घरामध्ये तर कळसही मांडलेला नाही आहे. तरीही आपल्याला ह्या महिन्यामध्ये ह्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे मी या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगणार आहे. बघा, कोणी म्हणतं की आम्ही हे हा कुळाचार आम्ही करत नाही, आम्ही फक्त जी शारदीय नवरात्र असते ती जी शारदीय नवरात्रालाच आम्ही सगळे कुळाचार करत असतो. परंतु तसं नसतं. आपले जे हे चार नवरात्र असतात या चार नवरात्रांमध्ये जशी शारदीय नवरात्र महत्त्वाची असते तशीच ही चैत्र महिन्याची नवरात्रसुद्धा महत्त्वाची असते. तुम्ही म्हणणार आम्ही ह्या सेवा करत नाही, आमच्या घरचे लोक, आमचे सासू सासरे, घरातली जी सासरकडची लोकं आहेत ती ही सेवा करत नाही, मग आम्ही कशाला करावी असं तुमचं म्हणणं असेल, किंवा आतापर्यंत आमच्या घरामध्ये कोणीच ती सेवा करत नाही, मग आम्ही ती सेवा कशाला करावी. पण it's okay, ती सेवा आता तुम्ही चालू करा, कारण की त्या लोकांना आतापर्यंत नवरात्र म्हणजे एकच नवरात्र आहे असं म्हणणं असेल त्यांचं, किंवा मग आम्ही घट बसवत नाही, आम्ही दिवा लावत नाही असं जर तुमचं म्हणणं असेल, पण तरीही आपण कुठल्याही देवाची सेवा केली आणि त्यातल्या त्यात आपल्या कुलदेवतेची जर सेवा केली तर ती सेवा केलेली वाईट जाईल, वाया जाईल का? तर नाही. कुलदेवतेची सेवा केलेली कधीही वाया जात नाही. आपली कुलदेवता ही आपला आपली जी कुलस्वामिनी असते ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते. आपल्या कुळावर, आपल्या आपला जो आपला जो परिवार असतो त्या पा परिवारावर आपल्या आईची पूर्ण लक्ष असते. जशी आपण आपली आई आपल्या बाळांवर लक्ष ठेवत असते, आपल्या मुलांवर लक्ष ठेवत असते, तशीच आपली कुलस्वामिनी सुद्धा आपल्या लेकरांवर तशीच लक्ष ठेवत असते. त्याच्यामुळे आईची केलेली सेवा, कुलदेवतेची केलेली सेवा कधीच वाई वाया जात नाही. तुम्ही म्हणणार की आमच्या घरातले करत नाही, पण तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात. आता काय करायचं आहे, आतापर्यंत तुमच्या घरामध्ये सेवा चालू होत्या किंवा नाही होत्या तरीही तुम्ही हे एक करून घ्या. या आठ दिवसामध्ये, नऊ दिवसामध्ये, ह्या वर्षी तर नऊ दिवस येत नाही आहेत, अष्टमी नवमी एकाच दिवशी असल्यामुळे आठच दिवस असतील. तर उद्या आहे शुक्रवार आणि मंगळवार आणि शुक्रवार हा देवीचा वार असतो. तर आतापर्यंत तुम्ही मंगळवारच्या दिवशी देवीची ओटी भरली नसेल तर उद्या आहे शुक्रवार आणि शुक्रवारच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आहे शनिवार, तर शनिवारी दुर्गाष्टमी आहे. जर तुमच्याकडनं ऑफिस असल्यामुळे किंवा काहीतरी वर्किंग असल्यामुळे किंवा काहीतरी गोष्टींना अडथळा असल्यामुळे जर तुम्ही शुक्रवारी देवीची ओटी भरू शकत नाही तर तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीची ओटी भरा. देवीची ओटी भरा. तुमच्याकडनं आतापर्यंत सेवा झाल्या नसतील. आता मी माझं सांगते, मी गावाकडे एवढ्या म्हणजे ओटी भरण्यासाठी किंवा देवीला कुलदेवतेला जाऊ शकत नाही एवढ्या लांब, तर माझ्या इथं पिंपरीला ऑन the vetch महालक्ष्मीचं, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मंदिर आहे. तर मी नवरात्रामध्ये जी शारदीय नवरात्र असते किंवा कुठल्याही देवीचा आपल्याला काहीतरी सेवा करायची आहे तर मी ऑन the way जे पिंपरीला महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन मी देवीची ओटी भरत असते. आणि समजा तुमच्या आजूबाजूला जर देवीचं मंदिर नसेल कुठेच तर तुम्ही काय करणार, तुम्हाला काय केलं पाहिजे हे सुद्धा मी सांगते. जर तुम्ही म्हणणार आमच्या आजूबाजूला देवीचं मंदिर नाही आहे, कोणतीही मन देवी घ्या तुम्ही, तुळजाभवानी घ्या, चामुंडा माता घ्या, कालिका माता घ्या, कुठलीही देवी, सगळ्या देवी ह्या एकच आहेत. जर आपण आपल्या मूळ स्थानावर जाऊ शकत नाही आहोत तर आपण आपल्या आजूबाजूला देवीचं मंदिर असेल तिथं जा. आणि तिथं जर तुम्हाला जाता येत नसेल, तिथं जर तुमच्या आजूबाजूला मंदिर नसेल तर तुम्ही कुलस्वामिनीच्या आपल्या कुलस्वामिनीच्या मूळ स्थानावर जर गेले, आता समजा सुट्ट्या आहेत, मुलांना पण सुट्ट्या आहेत, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही मूळ स्थानावर गेलेलं अतिउत्तम. जर तुमचं जमत नसेल जाणं तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो तर असतोच, प्रत्येकाच्या घरामध्ये कुलस्वामिनीचा टाक, मूर्ती किंवा फोटो असतो, तर त्याच्यासमोर तुम्ही ओटी भरू शकता. तुम्ही म्हणणार आमच्या आजूबाजूला मंदिर नाही आहे, तर तुम्हाला तेही एक ऑप्शन आहे की तुम्ही घरातल्या घरात देवीची ओटी भरू शकतात. आता देवीची ओटी का भरावी? बघा, आपण जेव्हा आपण सुहासिनी, आपण ज्या स्त्रिया आहोत, आपण ज्या महिला आहोत, आपण एवढ्या नशीबवान आहोत, एवढ्या लकी आहोत किंवा की आपल्याला ते वरदान देवाने दिलेलं आहे, ते एक निसर्गाने आपल्याला एक वरदान दिलेलं आहे की आपण देवीची ओटी भरू शकतो. तर आपण ओटी का भरावी? जेव्हा आपण सुहासिनी बनायला बनत असतो, ज्यावेळेस आपला साखरपुडा होतो, आपल्या पहिल्या आपण जेव्हा मुलगी असतो, आपण जेव्हा किशोरवयीन वयामध्ये असतो किंवा आपण जेव्हा मुलगी असतो तेव्हा आपल्या काही वयानंतर आपला साखरपुडा होत असतो. तर पहिली आपली सगळ्यात पहिली ओटी आपल्याला स्त्री म्हणून, सुहासिनी म्हणून आपली साखरपुड्यामध्ये भरली जाते. तर ती साखरपुड्यामध्ये ओटी का भरली जाते हेही एक कारण आहे, त्यामागचंही एक शास्त्रीय कारण असेल किंवा आध्यात्मिक कारण असेल, त्यामागेही एक कारण आहे की आपली ओटी ही आपल्या ओटी पोटाजवळ घेऊन, आपलं जे ओटी पोट असतं, आपला जो गर्भाशय असतो त्या गर्भाशयाजवळ घेऊन आपली ओटी, बघा आपली ओटी इथं भरली जात नाही किंवा आपली ओटी इकडं भरली जात नाही, इकडं भरली जात नाही, तर आपली ओटी ही आपल्या गर्भाशयाजवळ, आपली जी बेंबीची नाळ असते तिथं गर्भाशयाच्या नाळजवळच आपली ओटी भरली जाते. का ओटी भरली जाते याच्या मागचं पण एक कारण आहे. जर साखरपुड्यामध्ये आपली ओटी भरली गेली तर सेकंड टाइम आपली ओटी लग्नात भरली जाते. तर ज्यावेळेस आपण सुहासिनी म्हणून लग्न झाल्यानंतर आपण सुहासिनी होत असतो, त्यानंतर मग प्रत्येक वेळेस आपली आई जेव्हा आपण माहेरी येतो तेव्हा आपली आई प्रत्येक वेळेस आपली ओटी भरत असते. आणि जेव्हा आपल्याला डिलिव्हरीच्या प्रेग्नन्सीच्या वेळेस जेव्हा सातवा महिना असतो त्यावेळेस तिसरा महिना असतो त्यावेळेस सुद्धा आपली चोर ओटी भरली जाते किंवा सातव्या महिन्याला ओटी भरली जाते. तर अशी आपली प्रत्येक वेळेस ओटी भरली जाते. तर ह्या ओटी भरण्याचं कारण काय असतं की आपल्याला आपल्या पोटात, आपल्या गर्भाशयामध्ये आपलं स्वतःचं बाळ हे वाढलं पाहिजे. आपण एका आई, आपल्याला मातृत्व प्रदान व्हायला पाहिजे. आपण एक मातृत्व म्हणजे आपल्या आपल्या पोटामध्ये, आपल्या गर्भाशयामध्ये, आपल्या ओटीपोटामध्ये आपलं स्वतःचं एक बाळ वाढलं पाहिजे, ह्या त्यामागचा उद्देश आहे. तर त्याचप्रमाणे आपण आपलीसुद्धा ती एक आईच आहे. कुलस्वामिनी माता म्हणजे आपलीसुद्धा एक आईच आहे. तर आपण तशीच तिची खणा नारळाने ओटी भरली पाहिजे. तर आता ओटी भरण्याचा भरत असतो आपण, त्यावेळेस ओटीमध्ये काय काय गोष्टी असल्या पाहिजेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जेव्हा आपण ओटी भरत असतो त्यावेळेस ओटी ही भरताना आपण साडी घातली पाहिजे. तुम्ही म्हणणार आम्ही विधवा आहोत, आम्ही कुमारिका आहोत, तर ओटी भरायला कोणाचं म्हणजे विधवा विधवा ही कधी विधवा राहत नाही, ती मरेस्तोवर सवास सवाष्ण म्हणून तिला ओळखलं जातं. कधीच ती विधवा राहत नाही किंवा तिला चालणार नाही असं होत नाही. प्रत्येकाने ओटी ही भरली तर चालत असते. तर मग विधवा बायासुद्धा ओटी भरू शकतात, सुवासिनी बायासुद्धा ओटी भरू शकतात, महिला प्रत्येकजणी ओटी भरू शकतं. तर एवढ्या आठ दिवसामध्ये तुमच्याकडनं ओटी आतापर्यंत भरली गेली नसेल तर उद्या शुक्रवार आहे, परवा दुर्गाष्टमी आहे, परवाचा दिवस म्हणजे खूप अतिउत्तम दिवस आहे, तुम्ही शनिवारी जाऊन ओटी भरू शकतात. तो ओटी भरत असताना काय काय भरावं लागतं ओटीमध्ये, तर बघा, ओटी भरत असताना आपण एक ताट घ्यायचा, त्या ताटामध्ये रेशमी वस्त्र, रेशमी वस्त्र काय असतं, सुताची साडी असते, जी आपण काठापदराची साडी म्हणतो, जी दुकानावर भेट भेटते. आपण जी देवीला आपण जी साडी चढवत असतो, खणा नारळाने जी ओटी भरत असतो देवीला, तर ती साडी ही सूत म्हणजे रेशमी वस्त्राची साडी असली पाहिजे, जेणेकरून सुताची किंवा रेशमी वस्त्राची सहावार साडी न घेता नऊवार साडी घेतली पाहिजे. नऊवार साडी म्हणजे नऊवार जी साडी असते तीच साडी देवीला आपण तिच्यानेच ओटी भरली पाहिजे. आता नऊवार साडी का, कारण ती नऊ वारांची साडी असते. नऊ वार म्हणजे सहा वार ही सहा वारांची असते, पण नऊवार साडी ही नऊ वारांची असते. तर नऊ म्हणजे देवीचे नऊ वार जे असतात त्याच्यासाठी ती साडी देवीला सुती कापडाची आणि रेशमी वस्त्राची साडी घेतली पाहिजे, काठापदराची नऊवारी साडी. तर ती साडी देवीला चढवली पाहिजे. तर ती साडी घ्या. जर तुमच्याकडनं नऊवारी साडी जर घ्यायची जर तुमची तेवढी इच्छा नसेल तर तुम्ही तसाच खणा नारळाचा पी खणाचा खणाचा पीस येतो, तशीच तुम्ही खणाचा पीस सुद्धा मिळत असतो बघा, हिरव्या कलरचा, लाल कलरचा पीस मिळतो, तसाच तुम्ही पीस घेऊ शकता. जर तुम्हाला साडी घ्यायची इच्छा नसेल पण तुमची ओटी भरायची इच्छा आहे, देवी असं म्हणत नाही, कुठलाही देव किंवा देवी म्हणत नाही की खूप खर्च करून तुम्ही बघा कोणी सोनं चढवलं, चांदी चढवलं, काहीही देवीवर चढवलं, देवीची ओटी भरली त्याच्याने, तर तुम्ही असं म्हणणार की देवी त्यांना लवकर पावेल आणि आम्हाला लवकर पावणार नाही. परंतु तसं नसतं. आपण केलेली साधी भोळी सेवा ही देवीपर्यंत पोहोचली पाहिजे. तर त्याच्यामुळे तुम्ही साडी नाही घेतली आणि साडी घेतली तर अतिउत्तम. तर ती नऊवारी साडी सूत सूत रे रेशमी वस्त्राची साडी का घ्यावी, कारण की जे रेशमी वस्त्र असतं, जे सुताचं वस्त्र असतं, तर त्या वस्त्राने देवीची जी जे देवीकडच्या ज्या लहरी असतात त्या लहरी लवकर आकर्षित होत असतात.
आपण ज्या साध्या साडी किंवा साधा पीस, आपण साध्या पिसाने जो आपण डेली यूजचा पीस असतो त्याच्याने आपण ओटी भरत असतो. पण तसं न करता जर आपल्याला देवीच्या लहरी आणि देवीच्या अशा चांगल्या लहरी जर आपल्याला आपल्या त्या आपल्या ओटीपर्यंत जर कधी आकर्षित करून घ्यायच्या असतील, अट्रॅक्ट करून घ्यायच्या असतील, तर तुम्ही सुती वस्त्रच ची साडी घ्या. नऊवारी साडी असो किंवा मग ते खण असतो, कुठलंही घ्या, तुमची जी इच्छा असेल ते घ्या. ते घेतल्यानंतर ती साडी मोकळी करा. जर तुम्हाला मोकळी करायची असेल मोकळी करा. आणि सगळ्यात बेस्ट अतिउत्तम म्हणजे देवीच्या अंगावर ती साडी चढवण्याचा प्रयत्न करा. देवीला अशीची अशी घडी म्हणून देऊ नका. मी माझ्या एक, एका मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेली आहे की देवीची ओटी कशी भरावी असं म्हणून. ताट सुपडं घ्या, काहीही घ्या, सूप घ्या आणि ती साडी देवीच्या डोक्यावर टाका, देवीच्या अंगावर टाका. आणि तुम्ही घरी जरी भरत असणार तरी पण घरी देवीच्या अंगावर आपल्याला टाकता येत नाही, तर आपण मोकळं साडीचा पूर्ण साडी अशी ओपन करून, दोन पदरी अशी पूर्ण ओपन करून फोल्ड करून तिला मोकळी करून त्याच्यावर आपण नारळ ठेवायचा. नारळाची शेंडी ही देवीकडे असली पाहिजे, शेंडीचं तोंड हे देवीकडे असलं पाहिजे. त्यानंतर त्याच्यावर सुपारी, हळकुंड, बदाम अशा ज्या ज्या पाच जे पाच गोष्टी असतात, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक अशा ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी ठेवायच्या. आणि तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला किती दक्षिणा ठेवायची, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक, दोनशे एक, तुम्हाला जेवढी दक्षिणा ठेवायची, पाचशे एक, हजार एक, तेवढी तुम्ही तिथं दक्षिणा ठेवा आणि ती दानपेटीमध्ये ठेवून द्या. आता तुम्ही म्हणणार आम्ही जर घरी ती ओटी भरली तर त्या पैशांचं काय करायचं, तर ते पैसे तुम्ही एखाद्या वेळेस कुठल्याही देवाच्या मंदिरात जाणार तर तिथं त्या देवीच्या मंदिरात, देवाच्या मंदिरात जाणार तर दानपेटीमध्ये ते टाकून द्या. दुसरी गोष्ट, आणि त्या सगळ्या गोष्टी घेतल्यानंतर आता गहू, गहू किंवा जेव्हा तुम्ही तांदूळ घेणार तर मूठभर गहू घ्यायचे नाही, थोडेसे जास्त पाऊ जास्त गहू घ्यायचे, जसे की दीडशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम जास्त गहू घ्या आणि त्या गव्हांनी तांदळाने देवीची ओटी भरा. दुसरी गोष्ट, देवीला जेव्हा आपण ओटी भरत असतो देवीची, त्यावेळेस ओटी भरत असताना देवीला म्हणायचं, देवीला आपण हात जोडून म्हणायचं की हे माते आई, तू आमच्या पूर्ण कुळाचा जसा सांभाळ करत आहे आतापर्यंत तसा तू सांभाळ करून घे. तुमच्या मनातल्या ज्याही इच्छा बोलायच्या आहेत त्या सगळ्या इच्छा तुम्ही बोलू शकतात. त्याच्यासोबत तुम्ही फूल घेऊन जा. त्यानंतर तुमच्याकडे जर फळं असतील तर केळी किंवा सफरचंद असे तुमच्याकडे ज्या प्रकारचे फळं असतील ते एक एक फळंसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात. आणि सुवासिनीला जो साज शृंगार असतो, मेन म्हणजे सुवासिनीचा जो साज साज शृंगार असतो तो साज शृंगारमध्ये काय काय येतं, जसे की मेहंदीचा कोन, हिरव्या बांगड्या, सहा हिरव्या बांगड्या, मेहंदीचा कोन, टिकलीचं पाकीट, कंगवा, अशा ज्या ज्या गोष्टी असतात, ज्या ज्या आपण सुवासिनी आणि मंगळसूत्र. पहिली एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही म्हणणार आम्ही काय सोन्याचं मंगळसूत्र चढवू का, की नाही. बघा, ज्याची ज्याची ऐपत असते, ज्याची लायकी असते तो देवांना सोनं चांदी पण चढवू शकतो. पण आपण एवढे मोठे नाही आहोत की आपले म्हणजे आपण करू शकतो. आता प्रत्येकाची इच्छा, कोण करतं कोणी नाही करत.
तर आपण बाजारामध्ये एक साधं मंगळसूत्र मिळतं काळ्या मणींचं, तर ते सुद्धा तुम्ही देवीला चढवा. तिथं देवीचा साज शृंगार हा पूर्ण होईल मंगळसूत्र चढवल्याने. तर अशा प्रकारे कुंकू, कुंकूचा करंडा घ्या, कुंकूची पुडी घ्या, हळद कुंकूची पुडी घ्या, किंवा मग तुम्ही कुंकू घरून जरी घेऊन गेले एका पुडीमध्ये तरीही चालेल. तर अशा प्रकारे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही देवीचा कुलाचार करा. हा एक आपल्या कुलदेवतेसाठी आपला हा एक कुलाचारच हा म्हटला जातो. अशी सुंदर अशी ओटी भरण्याचा प्रयत्न करा. तुमच्या यथाशक्तीने तुमची जिथपर्यंत तुमची कॅपॅसिटी आहे तोपर्यंत तुम्ही तशी ओटी भरा देवीची. आणि तुम्ही म्हणणार ती घरी ओटी जर मी भरेल तर त्या ओटीचं काय करायचं? आता तिथं जर तुम्ही ओटी भरली मंदिरामध्ये तर ती ओटी सर्व तिथंच म्हणजे तिथंच ती साडी तिथंच मंदिरामध्ये जाईल, देवीच्या मंदिरामध्ये, आणि प्रसाद वगैरे सगळं तिथं जाईल, फळं वगैरे. पण जर तुम्ही जर घरी ओटी भरत असणार तर त्याचं काय करायचं, तर ती साडी आपण यूज करू शकतो. जी साडी असते ती साडी आपण यूज करू शकतो. आणि तुम्हाला जर ती साडीचा वापर करायचा नसेल, तुम्ही कधीतरी इन फ्युचर ती साडी जशीच्या तशी हात लागणार नाही, कुठेही त्या साडीचा हात लागणार नाही, अशा प्रकारे वरती कुठेतरी ती साडी व्यवस्थित ठेवून द्या. जेव्हा तुम्ही कोल्हापूरला, तुळजापूरला, तुमच्या कुलदेवतेवर जेव्हा तुम्ही तुमच्या त्या स्थानावर जाणार तेव्हा ती साडी तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता, तेव्हा ती साडी तुम्ही कुलदेवीच्या अंगावर टाकू शकतात. दुसरी गोष्ट, ते जे फ्रुट्स असतात, ते जे फळं असतात त्याचं काय करायचं, तर त्याचं तुम्ही सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटून घेऊ शकतात, ती दक्षिणा मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकतात. आणि तो जो साज शृंगार आहे तो तो तुम्ही स्वतः यूज करा, किंवा मग देवीला मंगळसूत्र तुम्ही आपल्या कळसावर घालू शकतात, जो आपण रोजचा कळस मांडतो त्याच्यावर. अशा पद्धतीने फुलांने, गजऱ्याने, वेणीने देवीची सुंदर अशी ओटी भरा. आणि बघा तुम्ही ह्या गोष्टी करून बघा. छोट्या छोट्या गोष्टी केल्याने जशी आपल्या मुलांनी आपल्या घरामध्ये थोडंसं काहीतरी काम केलं तर आई जेव्हा जशी खुश होत असते ना, तशीच देवीला सुद्धा, देवदेवतांना, देवांना आपल्याकडनं खूप मोठा असा अवडंबर नको नाही पाहिजे राहत देवांना. तुम्ही जरी छोटीशी गोष्ट पण ती खूप मनापासून केली आणि खूपच श्रद्धापूर्वक केली ना, तर आपली आईसुद्धा आपल्यावर खुश होत असते. जशा छोट्या छोट्या आपण सेवा करत असतो आईच्या, जर तुम्ही एका दिवसाला ओम आयम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्ची असा जर तुम्ही फक्त एक माळजप जरी केला ना एकशे आठ मणींचा, तरीसुद्धा आई तेवढ्यावर खुश होत हो होत असते. परंतु ह्या गोष्टी करताना आपला त्याच्यामागे असणारा भाव हा चांगला असला पाहिजे. आईने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे, देवी मातेने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून न करता आतापर्यंत देवाने आपल्याला जे काही दिलेलं आहे, माझी कुलदेवता माझ्या फॅमिलीचा, माझ्या परिवाराचा एवढा चांगला सांभाळ करते, ह्या ऋणानुबंधाने आपण या गोष्टी केल्या पाहिजेत. तर अशा प्रकारे सुंदर अशी ओटी तुम्ही भरा. आणि दोन दिवस खूप चांगले दिवस आहेत, शुक्रवार सुद्धा देवीचा दिवस आहे आणि दुर्गाष्टमी सुद्धा देवीचा दिवस आहे. तर अशा दिवशी तुम्ही सेवा करून बघा. आणि आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी आणि कुलदेवतेच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.